2 दिवसांपासून नवापूर तालुक्यात पावसाने रात्री हजेरी लावली होती. त्याचा परिणाम मुख्य बाजारपेठ असलेल्या विसरवाडी गावाला बसत असून गावात ये-जासाठी एकच लहान पूल असून या पुलामध्ये पावसाचे पाणी साचून नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. महामार्ग विभाग व ठेकेदार यांचा भोंगळ कारभारामुळे चिखल व खड्डे झाल्याने भर पावसाळ्यात वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. मुख्य पुलामध्ये सिमेंट कॉन्क्रीटकरण कामे करून तसेच खड्डे भरून उपाययोजना तसेच सर्व्हिस रस्त्याच्या बाजूला गटारीसाठी मोठे मोठे धोकादायक खड्डे करून ठेवले आहेत. गावातील वाहनाची रहदारी बघता येथे मोठा अपघात होण्याची संभावना नाकारता येत नाही. यासाठी गटारीचे काम ही त्वरित करण्याची मागणी वाहनधारकांनी केली आहे. विसरवाडी गावातील नागरिक, आजूबाजूच्या खेड्यातील नागरिकांना, महिलांना, शाळकरी विद्यार्थ्यांना चालताना त्रास सहन करावा लागतो, कारण गावात प्रवेश करण्यासाठी दुसरा मार्गच नाही. सध्या पावसाची सुरुवात झाली आहे. पुढे संततधार पाऊस सुरू झाला तर पुलामधून गावकऱ्यांना झेपत जावं लागेल का, अशी शंका उपस्थित केली जात आहे. तरी महामार्ग प्राधिकरण विभाग व JM Mhatre कंपनीने नागरिक समस्येची जाणीव ठेवून काम त्वरित करावे, अन्यथा गावकरी जनआंदोलनाचा पवित्रा घेणार आहेत. संजय वाणी, Navapur live news, Navapur.
जनता की बात, जनता के साथ।